आता मी सगळ्यांची नावं घेत नाही, सर्व बँकेचे अधिकारी, कोकाटे आबा, अतुल, सगळेच, आता सचिन, विष्णू पाटील, विठ्ठलराव, म्हणजे आता सगळ्यांची नावं घेत नाही, सगळेच बँकेचे अधिकारी, आपले CDPO, आपले या महाआवास योजनेचे सगळे अधिकारी, पंचायत समितीचे सगळे अधिकारी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, पत्रकार बंधूंनो, आज आपल्या पंचायत समितीमध्ये महिला बचत गटांना मला वाटतं मागच्या 3-4 महिन्यापूर्वी आपण 4 महिन्यापूर्वीच ना, 4 महिन्यापूर्वी महिला बचत गटांचं कर्ज वाटप आपण कार्यक्रम ठेवला होता. त्यानंतर आज आपण 61 समूहांना 2 कोटी 22 लाख 16 हजार, तुम्हाला माहिती आहे 222 माझ्या दृष्टीने लकी आहे. आणि आज हा कर्ज वाटप आपण करत आहोत. मी खरंच मी सगळ्या बँकांनी वाईट वाटून घेऊ नये, तर मी बँक ऑफ महाराष्ट्राचं प्रथम सगळ्यांनी आपण टाळ्या वाजवून त्या बँकेचं अभिनंदन. बँक ऑफ महाराष्ट्राचे मला वाटतं आज आपल्या समोर इथं कोण अधिकारी बँक ऑफ महाराष्ट्राचा?
शहरातले आहेत आणि
काय नाव तुमचं? प्रवीण राऊत तुमचं? म्हणजे खरंच इतर बँकांनी बँक ऑफ महाराष्ट्राचा कुठंतरी त्या सर्वांनी आदर्श घ्यावा बाकीच्या बँकांनी, कारण का शेवटी महिला बचत गटांचं आपल्याला महत्व सगळ्यांना कळलेलं आहे, महिला बचत गटांचं महत्व कळलेलं आहे आणि महिला बहिणींचं पण सगळ्याला महत्व कळलेलं आहे. त्यामुळं या वर्गावरती लक्ष देणं अधिक गरजेचं आहे. बीडीओ साहेब आता प्रास्ताविक सांगत होते, शासनाच्या वतीनं निश्चित प्रकारे आमच्या लाडक्या बहिणी असतील, महिला बचत गट असेल, गेल्या वर्षीच आपण 15,000 रुपयाचं 30,000 रुपये केलं, 15 का 10 होतं, 15चं 30 केलं. त्याचंही मला वाटतं आपल्या तालुक्यामध्ये साधारणतः 692 पैकी 350 समूहांना 52,50,000 रुपयाचा निधी आपण दिलेला आहे.
सरकारचा उद्देश एकच आहे की या निमित्तानं महिला बचत गट स्ट्रॉंग व्हावेत, आमच्या महिला भगिनी एकत्र यावेत, आमच्या महिला भगिनींना एक चांगल्या प्रकारचे नवीन नवीन व्यवसाय सुरू करता यावेत, या निमित्तानं त्या स्वतःच्या पायावरती उभ्या राहाव्यात. आणि शेवटी एखाद्या घरातली, एखाद्या संसाराची चावी जर महिला भगिनींच्या हातात असले तर त्या घरातला संसार किती चांगला चालतो याची अनेक उदाहरणं आहेत. मला तुम्हाला सगळ्या बहिणींना एक विनंती करायची आहे, हे जे वाटप आहे या वाटपाच्या माध्यमातून आपण आपल्या बचत गटातल्या ज्या महिला गरीब आहेत, होतकरू आहेत, त्यांना जर एखादा नवीन व्यवसाय आपण करायला संधी दिली तर निश्चित प्रकारे त्या चांगल्या प्रकारचा व्यवसाय सुरू करणार आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी माझ्या त्या बहिणीला आपण बचत गटाच्या माध्यमातून निश्चित प्रकारे आपण तिला सहकार्य करा, तिला मदत करा. आणि बचत गट सुद्धा एक चांगल्या प्रकारचं बचत गटाच्या माध्यमातून आपला बचत गट कसा स्वयंभू होईल, स्ट्रॉंग होईल, या बाबतीमध्ये निश्चित आमच्या बहिणींनी सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि या कर्जाची परतफेड वेळेवर कशी करता येईल, घेतलेलं कर्ज वेळेत फेडल्यानंतर आपल्याला माहिती आहे की निश्चित त्याचा फायदा होतो आणि आपल्याला पण आपल्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची भावना, एक वेगळ्या प्रकारचं आपल्यामध्ये जिद्द तयार होते. त्यामुळे निश्चित प्रकारे या बचत गटाच्या माध्यमातून आपण सर्वांनी आज याचं आपण एक चांगलं काम या इंदापूर तालुक्यामध्ये होत आहे. बीडीओ त्यांची सगळी टीम एक चांगलं काम करते, याचा निश्चित प्रकारे एक माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक आनंद आहे. मागच्या वेळेस आलो होतो त्यावेळेस तुमच्यासमोर आमदार म्हणून आलो होतो, आज आलोय एक राज्याचा मंत्री म्हणून आलोय. आणि मला एक आवड आहे, मी तुम्हाला खरं सांगतो, ठीक आहे, आता जरा थोडं गडबड आहे, मला भिगवणला एक नेत्र मोठं खूप मोठा दवाखान्याचा कार्यक्रम आहे, पुण्यामध्ये सगळी टीम चाललेली आहे. त्यामुळं बहिणींनो मला एवढंच सगळ्यांना सांगायचं की आयुष्यामध्ये एक नेहमी लक्षात ठेवा, सकारात्मक राहा आणि नकारात्मक राहू नका. सकारात्मक राहून आपल्याकडून जेवढं आपल्या बहिणींचं, आपल्या सहकार्यांचा जेवढी आपल्याकडून मदत करता येईल, सहकार्य करता येईल, आपल्याला दुसऱ्याचं जेवढं चांगलं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न आपण सर्वजण करूया. या बचत गटाच्या माध्यमातून तुम्हाला मी पाठीमागे सांगितलेलं आहे की आपल्याला ज्या प्रत्येक गावामध्ये आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये आपल्याला महिला बचत गटांसाठी सेपरेट स्वतंत्र कार्यालय भविष्यामध्ये कशी निर्माण करता येतील, कशी आपल्याला बांधता येतील आणि कशा जागा उपलब्ध करून देता येईल, तो करण्याचा प्रयत्न आपण सर्वजण भविष्यामध्ये निश्चित प्रकारे करणार आहोत. महिला बचत गटाच्या माध्यमातून मी तुम्हाला एवढंच सांगेल की आज हा कार्यक्रम होताना या देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितजी शाह साहेबांच्या शुभ हस्ते महाआवास अभियानाची सुरुवात आज इथं बालेवाडीला होते.
त्याचा निश्चित प्रकारे खरं तर आज इथं कार्यक्रम लग्नाचे कार्यक्रम असल्यामुळे मला त्या कार्यक्रमाला जाता आलं नाही, परंतु निश्चित प्रकारे आज या आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या महाआवास अभियानाच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त घरकुलं कुठल्या तालुक्याला मंजूर झाले असतील तर ती माझ्या इंदापूर तालुक्याला मंजूर झाले. साधारणतः 4700 घरकुलं. आणि मग साहेबांनी सांगितलं, पूर्वी जो आकडा एखाद्याला जागा नाही त्याला जागा खरेदी करायची तर साधारणतः शासन त्याला 1 लाख रुपये प्रति गुंठा त्याला मदत करते, त्याला सहकार्य करते. आणि आता ज्या काय आता 4700 घरकुलामध्ये ज्यांना कोणाला जागा नाही, उद्या शेती महामंडळाची जागा असेल, एखाद्या ह्याची जागा असेल, ती कशी त्या माझ्या त्या लाभार्थ्याला कशी मिळेल यासाठी सुद्धा निश्चित प्रकारे भविष्यामध्ये आपण प्रयत्न करून त्या लाभार्थ्याला, त्या माझ्या गरीब माणसाला हक्काचं कसं घर देता येईल तो देण्याचा प्रयत्न हा आमचा शासनाच्या वतीनं निश्चित प्रकारे केला जाईल. एक आमदार, एक मंत्री, तुमच्या सगळ्यांचा एक लहान भाऊ, मोठा भाऊ या नात्यानं मी तुम्हाला एवढंच सांगतो, माझ्या बहिणींना, माझ्या तालुक्यातील गरीब जनतेला जेवढं जेवढं सहकार्य करता येईल, जेवढी जेवढी मदत करता येईल तेवढी मदत भविष्य काळामध्ये करण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता प्रामाणिकपणे करेल, हा तुम्हा सर्वांना शब्द आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी देतो. आज खरं तर मला वाटतं काय लाभार्थ्यांना जरा मला कार्यक्रमाला जायचंय, लाभार्थ्यांना सुद्धा आपण निश्चित प्रकारे वाटप काय ठराविक लोकांना आपण त्या महिला बचत गटाला सुद्धा एक दोन चेक आपण देतोय. निश्चित प्रकारे आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला. आणि शेवटी म्हण आहे की शेवटी आपण गरीब माणसाला, आमच्या गरीब बहिणीला जर मदत केली, ही माणसं आपल्याला कधी विसरत नाहीत. आणि राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये, भविष्य काळामध्ये माझ्या बहिणींना, माझ्या भावांना, माझ्या तालुक्यातील गरीब माणसाला जेवढी काय सहकार्य, जेवढी काय मदत करता तेवढं करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करूया, एवढा खात्री आणि विश्वास देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मामासाहेब. वेळेअभावी सर्व लाभार्थी यांनी एकत्रित यावं.
एकाच गावातले घ्या सगळ्या, तीन तीन गावातले घ्या सगळे.
सर्व लाभार्थी यांनी एकाच वेळी व्यासपीठासमोर यावं. वेळेअभावी आदरणीय मामांना पुढील व्यस्त नियोजनानुसार या ठिकाणी जास्त वेळ देता येणार नाहीये.
रशीद पठाण
ओ असं साईडला हो, साईडला हो, असं फिरून ये की सगळेजण एकत्र.
साहेब, एक मिनिट उभा राहा तुम्ही. पत्र देऊन हातात.
असं हातात धरा सगळी.
महादेव वाईकर, पाटनिमगाव. समीर शेख, समीर भाई,
तुमच्या मांडलं ते.
हनुमंत गायकवाड, विपुल वाघमोडे,
राव थांबा की.
अहो, तिथंच साईडला थांबा, फोटो घ्यायचा एक चांगला.
पोपट छगन पोळ, भाटनिमगाव पोपट पोळ, शौकत कमाल शेख, उमा मोरे, ललिता माने, पांडुरंग काकडे, चंद्रा चंद्रा चंद्रा. हा, आता परत नंतर टाकून तुमचं. नितीन भारती, शंकर निंबाळकर. असे उभं राहा सगळे.
चला, असं उभं राहा. सरा माग मागं सरा.
एक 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 मिनिट.
लाभार्थी खाली या सगळे.
मामा पुढे.
तुम्ही साहेब इथं. हाय.
बीडीओ साहेब, मार्कड साहेब, मार्कड साहेब, पुढे बघ, पुढे. असं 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 दाखवा, असं दाखवा, असं दाखवा, असं दाखवा, असं दाखवा, असं दाखवा, असं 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 दाखवायचं, असं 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 दाखवा, असं असं. बहिणींनो, टाळ्या वाजवा जरा चांगलं इकडे.
मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा 8530667060, 9304888696. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.